राज्य सरकारने भूसंपादन किंवा मोबदला स्वीकारताना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्याच्या अटींमध्ये काही बदल करण्यात आले आहे. यापूर्वी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 100% भूसंपादन किंवा किमान निश्चित भूसंपादन असणे आवश्यक होते. मात्र आता ही अट सरकारने रद्द केली आहे. सरकारने निजी जमीन अधिग्रहण करून विकास करण्यासाठी केलेला प्रकल्प, या प्रकल्पांसाठी सरकारने जमीन मालकांना मुआवजा द्यावा लागतो. भूसंपादन कायद्याअंतर्गत नवीन केंद्रीय भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्स्थापन करताना वाजवी भरपाई मिळवण्याचा आणि पारदर्शकतेचा हक्क आहे. 1999च्या कायद्याअंतर्गत प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र देण्यात येत होते. मात्र 2007मध्ये या दाखल्याचे हस्तांतरण करण्याची तरतूद करण्यात आली. नंतर 2016मध्ये आणखी काही सुधारणा करत एका दाखल्याचे हस्तांतरण एकाच वेळी 6 वेळा करता येईल अशी व्यवस्था करण्यात आली. या हस्तांतरांपैकी 3 जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तर उर्वरित 3 विभागीय आयुक्त कार्यालयामार्फत पूर्ण केले जातात. तर आता आपण पाहूयात कोणासाठी आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र. तर यापूर्वीच्या निकषानुसार सन 2010च्या शासन निर्णयानुसार किमान 20 गुंठे जमिनीचे भूसंपादन झालेले अथवा 100% भूमिहीन झालेल्या कुटुंबांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिले जात असे. मात्र जानेवारी 2025 मध्ये झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या अटी रद्द करण्यात आल्या आहे. चला तर मग जाणून घेऊयात प्रकल्पग्रस्तांसाठी पात्रतेचे नवे निकष काय आहेत. तर भूसंपादन प्रकल्पग्रस्तांसाठी कुटुंबातील पुढील सदस्य दाखल्यासाठी पात्र ठरतील: अविवाहित मुलगी, अज्ञान भाऊ बहीण, आई आणि वडील, भावाची मुले, बहिणीची मुले आणि सून. तसेच जर कुटुंबातील एकाही व्यक्तीने भूसंपादन प्रकल्पग्रस्त दाखला घेतलेला नसेल तर वर्ग 1 मधील वारसदार भूसंपादन विभागाकडे अर्ज करू शकतात. परंतु जर भूसंपादन होत असताना अर्जदाराचा जन्म झालेला नसेल अथवा तो इतर ठिकाणी स्थायिक झाला असेल तर त्याला दाखल्याचे हस्तांतरण करता येणार नाही. याशिवाय प्रकल्पग्रस्त दाखला मिळवण्यासाठी सर्व वारसांचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती हयात नसेल तर त्या व्यक्तींच्या वारस प्रमाणपत्राच्या आधारे अवलंबून असलेल्या सर्व वारसदारांचे ना हरकत प्रमाणपत्र घेऊन वर्ग 1च्या वारसाला दाखला हस्तांतरित केला जाऊ शकतो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.